स्वागत आहे मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं. कसे आहात? मजेत ना? मी आप्पा पवार. तर विषय विषय म्हणजे काय आहे, अहो मोटर बंद झाली, चालू केली होती, पाणी आलं होतं पाटामध्ये. आता परत जायची पाळी खाली आपणाला. बारा भानगडीन तेरा ऐकणं झाले. आता परत जावा खाली यावर, जावा खाली यावर. मोटर असंच करते राव, काय करावं. आता आपण तुम्हाला दाखवतो मी कुठं जायचे, कुठं जायचे म्हणजे लांबच जायचे खाली तिकडं. तर तुमच्याकडे आहे का मित्रांनो पाऊस बिऊस काय? पाऊस असला तर सांगा आम्हाला कमेंटमध्ये. लाईक करा, शेतकऱ्याला सपोर्ट करा जरा. हो, शेतकऱ्याला तुम्ही काही सपोर्टच करत नाही राजा हो. असा असतोय कुठे हे. अहो शेतकरी शेतकरी असतो, शेतकरी कष्ट काबाड कष्ट करतो तेव्हाच सर्व उत्पन्न होतं ना. आता जायचं खाली. काय सांगावं तुम्हाला. हे बघ, हे दुसऱ्या ह्याचा आहे, दुसऱ्या मालकाचा आहे. बघा कसला भारी आलाय ऊस, आलाय का नाही? पण हे रोप लागण आहे बरं का मित्रांनो. रोप लागण असल्यामुळं रोपाचा एक नंबर ऊस येतो. रोप लागणचा, रोपाची लागण आहे. रोपाला कसं फुटवा जास्त होतो ना, त्यामुळे ओ एक नंबर बाबू. चला मित्रांनो, लांब जायचे आपणाला. लांब म्हणजे काय, लांब जायचे आपणाला. चला जर बघा मित्रांनो, दाखव तुम्हाला आता कुठे जायचे आपणाला. हे आहे ना, तर ही रोपाची लागण आहे, त्यामुळं असं एक नंबर लागण रोपाची एक नंबर येते बरं का तुम्हाला. रोप लावले ना तर ऊस एक नंबर येतो, फुटवा जास्त होतो. आता बघा हे कसला ऊस आहे. पण ह्याच्यामध्ये काय माहिती आहे का, ह्या रानामध्ये मळी टाकलेली आहे, ऊसाची मळी, त्यामुळं काय अडचण नाही हो त्याला, खायला भरपूर आहे.
मोटर चालू आहे का?
नाही, बंद आहे, तिथं चालू.
कस काय
काय पिऊन गेला वाटतं.
फ्यूज गेला होय?
तुमची तर मागाशीच बंद पडली या.
नाही हा मग अशी म्हणजे नाही, मी आलो होतो
पाणी सोडलं होतं मोटरने,
नाही.
त्यामुळे लगेच चालू होणार आली वर.
हा मी फुटबॉल तसा मांडलाय
हा
बघा, काम करी काम करायला ते ऊस दाबता होय. मला वाटलं गेलो काय घराकडे, मी तिकडेच घरी.
हो, नाही घराकडे लगेच ते म्हणलं ओलं आहे तर वर मला दाबून घ्यावं.
हा आताच आहे, पुन्हा चान्स नाही आहे. बरं पडला तर मग.
हा, एकदा पडल्यावर मग परत लय ताप होतो दाबायला.
हा हा नाही रस्ता ह्यान जायला येते ना आतमध्ये, आणि समजा आडवं म्हणल्यावर जाता येत नाही.
हो.
ह्यांचा ऊस आहे ह्या मालकाचा, समधी रोप लाग नाही.
हं?
बघा ऊस कसा आहे मित्रांनो.
एकरी शंभर टनाचं टार्गेट आहे.
बोला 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 बोला. हो किती टन काढताय म्हणलं एकरी?
हा, एकरी शंभर टन ॲव्हरेज निघेल असं टार्गेट आहे.
बर असं आहे.
हा
वा वा, अभिनंदन अभिनंदन. काढलंच पाहिजे हो, त्याशिवाय नाही जमत, परवडत नाही. तुम्ही पुन्हा ह्याला खत कुठं टाकलंच नाही ना ऊसाला?
नाही ना
फक्त मळीच तेवढी भरलेली ना
मळे.
ऊस. म्हणजे नाही का त्यावेळेस आपण नुसतं हे केलं ना, म्हणजे पाण्यात लावलंच नाही ना, नुसतं कोरड्यामध्ये लावलं ना.
हो, कोरडीलाच लागत.
कोरड्यामधूनच म्हणजे लय भारी आला ऊस तुमचा.
हो, तिसरं तर पाणी उसाला आताशी
हा आणि त्याच्यानंतर डो चांडीमध्ये डोस टाकला नाही का?
टाकला ना मग
आणि केवढ्याचा झाला डोस ते?
एकरी पंधरा हजार रुपये डोस टाकला.
होय.
हो,
आता परत काय करणार आता नियोजन तू?
आता ह्याच्यात परत आता वॉटर सोल्युबल सोडायचं टप्प्या टप्प्याने.
हा आणि हे फवारण्या कोणत्या घेतल्या का नाही ना कोणाच्या?
फवारण्या घेतल्यात ना.
कोणाचं ब्रँड वापरताय, कोणत्या कंपनीचं?
ब्रँड कंपनीचं तसं नाही आहे, पण जय किसानचं शक्यतो वापरतो.
कंप नाव नका सांगू. हां हां जे केसनचं का? हां जे केसन चांगला आहे बरं का तसं म्हणजे.
जय किसान. हम्म. जाऊ का मी तिथं तिकडे दाबायचं राहिले माझं.
दाबायचे होय.
हो,
आयला काय करावं बरं आता?
खाली जाऊन बघा, आता डिपी जावा.